पीक विम्यासाठी रविकांत तुपकर आक्रमक. भर पावसात मेहकरमध्ये निघाला शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. आठ दिवसात शेतकऱ्यांना पीक विमा व नुकसान भरपाई द्या, अन्यथा राज्यव्यापी आक्रमक आंदोलन करणार असा रविकांत तुपकर यांचा इशारा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली पीक विमा व शेतकऱ्यांच्या इतर मागण्यासाठी मेहकर शहरात शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. भर पावसात या मोर्चाला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. गेल्या वर्षीचा शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून रक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढून शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई मिळावी, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाचा भाव परत मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीने मिळावे यासह इतर मागण्यासाठी शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारी दरबारी मांडण्यासाठी या आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही व इतर मागण्यासंदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतले नाहीत तर राज्यामध्ये न भूतो न भविष्यती सरकारला हादरा बसणारे राज्यव्यापी आंदोलन करू असा इशारा रविकांत तुपकर यांनी यावेळी दिला. या भव्य मोर्चात शेतकऱ्यांसह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी यांची उपस्थिती बघायला मिळाली. दीपक पिंपळे, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.